नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की उमटे धरणाचा गाळ चित्रलेखा पाटील शेतकरी कामगार पक्ष महिला आघाडी प्रमुख यांनी स्वतःच्या खर्चाने काढायला सुरुवात केल्यामुळे त्याचा फटका दोन हजार चोवीसच्या पावसाळ्यानंतर त्या विधानसभेमध्ये आमदार सध्याचे विद्यमान आमदार शिंदे गटाचे महेंद्र दळवी यांना बसू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की गेल्या कित्येक दिवस उमटे धरणातून दोन तीन दिवस पाणी आड येत करून येत आहे आणि ही समस्या गेले कित्येक वर्ष चालू आहे, परंतु त्या उमटे धरणाचं गाल कोणीही काढायला पुढाकार घेत नव्हता. दोन हजार बावीस साली आमदार महेंद्र दळवी आणि सुनील तटकरे त्या धरणामध्ये थोडेसे गेलेले होते, परंतु गाल काही निघाला नाही नाही कारण का पावसाळ्याच्या सुरुवातीलाच त्यांनी गाल काढायचा थोडासा प्रयत्न केलेला होता. त्याच्यानंतर मित्रांनो बावीस गेलं, तेवीस गेलं आणि आता चोवीस आलेलं आहे आणि अतिशय जनतेचे पाण्याचे हाल हे सर्वत्रच उमटे धरणावर अवलंबून असलेल्या गावांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या दृष्टिकोनातून मित्रांनो, ज्या वेळेला अतिशय प्रमाणामध्ये जनतेला त्रास व्हायला लागला त्यावेळेला तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी चित्रलेखा पाटील यांनी रायगड जिल्हा परिषदेचे सी ओ आहेत भारत बास्टेवाड, तुम्ही बघू शकता, यांची भेट घेतली आणि भेट घेऊन त्यांना सांगितलं की हा गाल तुम्ही लवकरात लवकर काढा. त्यावेळी त्यांनी त्यांनी सांगितलं की शासनाकडे पैसे नाही आहेत. तर त्यांनी सांगितलं की माझी एक C P I N G O आहे, त्याला परमिशन द्या, परवानगी द्या, मी माझ्या स्वतःच्या खर्चाने तो गाल काढते. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर अठरा मे रोजी प्रत्यक्षात गाल काढायला चित्रलेखा पाटील यांच्या माध्यमातून सुरुवात झालेली आहे, हे तुम्हाला माहिती आहे. आजची तारीख जवळजवळ मित्रांनो पंचवीस दिवस आहेत. अठरापासून ते पंचवीस तारखेपर्यंत चित्रलेखा पाटील यांच्या माध्यमातून उमटे धरणाचा गाल स्वतःच्या खर्चाने काढण्याचं काम मित्रांनो जोरदार चालू आहे. आणि असं असताना मित्रांनो, याचा फटका आमदार महेंद्र दळवी यांना का बसू शकतो हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतोय. कारण की सुडकोली ग्रामपंचायत, रामराज ग्रामपंचायत, बोरघर ग्रामपंचायत, चिंचोटी ग्रामपंचायत, बेलोशी ग्रामपंचायत, वरंडे ग्रामपंचायत, चौल ग्रामपंचायत, रेवदंडा ग्रामपंचायत, नागाव ग्रामपंचायत, आक्षी ग्रामपंचायत अशा टोटल दहा ग्रामपंचायतीची लोक ह्या पाण्यावर अवलंबून आहेत. आणि मित्रांनो, जर आपण पाहिलं तर आताच निवडणुका झाल्या, कदाचित आकडे चुकतील, परंतु सुडकोलीमध्ये तीन हजार तीनशे नव्वद मतदार आहेत ग्रामपंचायतमध्ये, रामराजमध्ये तीन हजार सातशे सातशे चाळीस, बोरगरमध्ये तीन हजार दोनशे त्रेचाळीस, चिंचोटी तीन हजार दोनशे अकरा, बेलोशी तीन हजार सातशे चोपन्न, वरंडे सोळाशे त्र्याण्णव, चौल सहा हजार चौऱ्याहत्तर, रेवदंडा पाच हजार चव्वेचाळीस, नागाव छत्तीसशे सत्याहत्तर, आक्षी तेवीसशे पंच्याऐंशी. आकडे कदाचित चुकू शकतात.
परंतु टोटल मित्रांनो जर आपण बघितलं तर बत्तीस हजार ते चाळीस हजार याच्या आसपास या दहा ग्रामपंचायतीचा मतदार आहे. मतदार ह्या ग्रामपंचायतीमध्ये आहे, दहा ग्रामपंचायतीमध्ये. आणि ह्या दहा ग्रामपंचायतीचा पाण्याचा प्रश्न जो आहे हे फक्त मतदार आहेत. त्या मतदाराच्या व्यतिरिक्त लहान मुलं वगैरे जर आपण पाहिली तर ह्या दहा ग्रामपंचायतीची लोकसंख्या किती असेल हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने कळू शकतं. परंतु असं असताना मित्रांनो ह्या जो काही गाल चित्रलेखा पाटील काढत आहेत आणि जर का पावसाळ्याच्या नंतर आणि निवडणुका लागल्या तर चित्रलेखा पाटील ह्या शेतकरी कामगार पक्ष आणि इंडिया आघाडीकडून उमेदवार असल्या तर हा मुद्दा चित्रलेखा पाटील निश्चितच हा मत ज्यावेळी मतदानाच्या कॅम्पेन असेल, निवडणुकीचं कॅम्पेन असेल त्यावेळेला मुद्दा उचलतील. कारण की मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे पंडित पाटील पराभूत झाले, त्यावेळेला अलिबाग रोहा रस्ता आणि हा उमटे धरणाचा गाळाचा प्रश्न हा मी मार्गी लावू असे सध्याच्या आमदार महेंद्र दळवी बोलले होते. परंतु त्यांना त्यांचा कार्यकाळ संपला तरी सुद्धा तो उमटे धरणाचा गाळ काही काढता आला नाही. अलिबाग रोहा रस्ता बाजूलाच राहू द्या, तो सुद्धा अजूनपर्यंत पूर्ण झालेला नाही आहे. तर मित्रांनो ह्या दृष्टिकोनातून हा जो काही गाळ काढण्याचा काम चित्रलेखा पाटील ह्या करत आहेत आणि स्वतःच्या खर्चाने, आणि एकीकडे आमदार महेंद्र दळवी सांगतायत की त्याला एकशे एक्केचाळीस कोटी मंजूर आहेत आणि असं असताना सुद्धा प्रत्यक्षात कामाला मात्र त्यांच्याकडून सुरुवात झाली नाही. आचारसंहितेचं कारण त्यांनी पुढे सांगितलं, ज्या वेळेला विभागातील सर्वच युवक एकत्र येऊन एक कुठला तरी उमटे संघर्ष ग्रुप स्थापन केला, त्याच्यानंतर आमदार महेंद्र दळवी यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्या दृष्टिकोनातून कारणही पुढे सांगितलं. परंतु चित्रलेखा पाटील तिथं न थांबता त्यांनी प्रत्यक्षात स्वतःच्या खर्चाने अठरा मे रोजी दोन हजार चोवीस रोजी काम चालू केलेलं आहे आणि बऱ्यापैकी गाल सध्या त्या उमटे धरणातून काढण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. पाऊस पडायला जवळजवळ सात जूनपर्यंत त्यांच्याकडे वेळ आहे आणि तोपर्यंत मित्रांनो निश्चितच त्या उमटे धरणातला गाळ हा भरपूर प्रमाणात निघालेला असेल आणि जेवढा गाल जेवढा गाल हा चित्रलेखा पाटील त्या उमटे धरणातून काढ काढतील तेवढाच पाय आमदार महेंद्र दळवी यांचे त्या गाळामध्ये रुतले जातील आणि त्यांना मतदार शंभर टक्के हा उमटे धरणाचा पाण्याचा प्रश्न सोडवला न सोडवल्यामुळे नाकारतील. महिलांमध्ये अतिशय प्रचंड राग आणि संतापाची लाट दोन दिवस पाणी आड करून असल्यामुळे येत आहे आणि अशा पद्धतीने लोकप्रतिनिधी जर जनतेच्या समस्या सोडवत नसतील तर निश्चितच ज्या महिलांच्या डोक्यावर हंडी आहेत, ज्या महिलांना पाण्यासाठी म्हणून त्रास सहन करावा लागतोय, त्यावेळेला आमदार महेंद्र दळवी दोन हजार चोवीसला विधानसभेच्या निवडणुकीला पुढे जाऊन जातील आपला अजेंडा घेऊन, त्यावेळेला महिलांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की ह्यांनी पाच वर्षामध्ये आपल्याला आश्वासन दिली, परंतु त्या आश्वासनाची पूर्तता त्यांना काही करता आली नाही. मित्रांनो उमटे धरण एकोणीसशे बहात्तर साली अठ्ठ्याहत्तर साली बांधलं गेलेलं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली बांधल्या गेल्यानंतर जवळजवळ चव्वेचाळीस वर्षे शेहेचाळीस वर्ष त्याचा गाळ काढला गेलेला नाही. उमटे धरण तिथं अस्तित्वात असताना सुद्धा त्याचं गाल काढता येऊ शकत त्याची रिपेरिंग सध्याचे विद्यमान आमदार महेंद्र दळवी यांना करता आली नाही पाच वर्षामध्ये. शेकापनी एवढ्या वर्षामध्ये काय केलं ह्याच्यावरच शिव्या शाप देण्यामध्ये त्यांची गेलेली आहे. मित्रांनो, आपण लोकप्रतिनिधी झाल्यानंतर पाण्याच्या समस्या ह्या सोडवायला पाहिजे होत्या. आज तुम्ही बघितलं तर आमदार महेंद्र दळवी यांच्याच चौल मतदारसंघामध्ये सॉरी यांच्याच थल मतदारसंघामध्ये पाण्याच्या समस्या आहेत. मी तिथं वारंवार जाऊन मी एकदा तिथे जाऊन तिथे लाईव्ह रिपोर्ट करून दाखवलेला आहे. त्याच्यानंतर जे काही खारेपाट विभाग आहे तिथं पाण्याच्या समस्या आहेत. परंतु मित्रांनो, तिथं ज्या पाण्याच्या समस्या आहेत तिथे पाण्याचा स्रोत नसल्या कारणाने त्यांना एम I D सीचं पाणी लांबून आणण्यासाठी भरपूर प्रमाणामध्ये कष्ट घ्यावे लागतील. परंतु अलिबाग तालुक्यातील उमटे धरणामध्ये ही एवढी लोकं अवलंबून पाण्यावर विसंबून आहेत. तिथं धरण असताना फक्त त्या धरणातला गाल काढणं हा एकमेव काम आमदार महेंद्र दळवी यांना करायचं होतं, परंतु त्यांनी तसं केलं नाही. एक ही महिला ज्याला संघर्ष करण्या म्हणून सध्या शेतकरी कामगार पक्षाचे लोक लोकांनी त्यांना एक नाव दिलेलं आहे आणि खरोखरच एक महिला म्हणून एवढ्या प्रमाणामध्ये संघर्ष करून हा उमटे धरणाचा गाळ काढण्याचं धाडस स्वतःच्या खर्चाने कुठलाही नेता कुठलाही नेता करू शकत नाही. नको तिथे खर्च टाकायचे, बैलगाड्या शर्यती असतील, त्याच्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील, तिथे नको तिथे खर्च करायचा आणि प्रत्यक्षात लोकांच्या समस्या त्या सोडवण्यापासून लांब राहायचं, अशा पद्धतीचं काम सध्याचे लोकप्रतिनिधी करत आहेत. परंतु जनतेच्या समस्या काय आहेत हे आपल्याला माहिती पाहिजे. आज चित्रलेखा पाटील यांचं आपण काम बघितलं तर आज मुलींना सायकली वाटप करणं, आज त्या किती ते दोन दोन तीन तीन किलोमीटर चालत यायच्या, त्यांना सायकली वाटप त्यांनी त्यांच्या स्वतःच्या माध्यमातून केलं. त्याच्यानंतर चष्मे वाटप, जो चष्मा खरेदी करू शकत नाही कोण, माझे सुद्धा हाल झालेले चष्मा खरेदी करताना एवढे पैसे आणायचे कुठून, त्यासाठी त्यांनी चष्मे वाटप सुद्धा मोफत काम केलेलं आहे. आज त्या ह्या उमटे धरणाच्या गाल्याच्या कामामध्ये त्यांनी उडी टाकलेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने एक सुंदर असं काम सध्या चित्रलेखा पाटील यांच्या माध्यमातून होत आहे आणि जनसामान्यांचे समस्या कसे आपण दूर करू शकतो, जनसामान्यांना जो त्रास आहे तो त्रास आपण कसा करू शकतो, दूर करू शकतो, अशा पद्धतीने एकंदरीत त्यांचं कामाच्या बाजूने दृष्टीने त्या वाटचाल करत आहेत. जर त्या शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार असतील तर शेतकरी कामगार पक्ष म्हणून नाही तर एक व्यक्ती म्हणून लोक त्यांच्याकडे बघतील. ज्या पद्धतीने आज आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनंत गीते यांना एक व्यक्ती म्हणून पाहिलं, कारण की आज अनंत गीते हे निष्कलंक खासदार म्हणून उमेदवार म्हणून उभे होते आणि जनतेचा भरपूर प्रमाणामध्ये त्यांना प्रेम मिळालं. तशाच पद्धतीचं एकंदरीत काम हे चित्रलेखा पाटील सध्या करताना दिसत आहेत. ते रामराजच्या ज्यावेळेला अनंत गीते व्यासपीठावर होते, रामराजमध्ये सभा होते, त्यावेळी सुद्धा त्यांनी सांगत होतं गीते यांना की शासनाला गाल काढता येत नाही, शासनाने गाल काढावा, शासनाला गाल काढता येत नसेल तर आम्हाला परमिशन द्या, आम्ही त्या दृष्टिकोनातून गाला काढायला सुरुवात करतो. आणि मित्रांनो, तशा पद्धतीने अठरा मे रोजी दोन हजार चोवीस रोजी प्रत्यक्षात गाल काढायला सुरुवात सुद्धा चित्रलेखा पाटील यांनी केलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आज छोटासा व्हिडिओ बनवला. हे बत्तीस तेहतीस हजार मतदार आहेत, याच्यापैकी शंभर टक्के ह्या मतदारांचा फटका हा आमदार महेंद्र दळवी यांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आपल्याला बसताना शंभर टक्के दिसेल, ह्याच्यामध्ये माझं मात्र काही दुमत नाही आहे. अशा पद्धतीने दुमत नाही आहे किंवा माझा एक अंदाज आहे, कारण काही मी काही कुठला ज्योतिष वक्ता वगैरे नाही की डायरेक्टली कॉन्फिडन्स सांगू शकतो, परंतु अशा पद्धतीने ह्या गोष्टी होऊ शकतात, होऊ शकत नाही असे आकलनच पत्रकार लावत असतात. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ बनवला. खरोखरच चित्रलेखा पाटील यांना गाल काढल्यामुळे याचा फायदा होईल की नाही होईल, परंतु जनसामान्यांमध्ये सध्या चित्रलेखा पाटील ह्या स्वतःच्या खर्चाने गाळ काढत आहेत, त्याच्यामुळे विरोधक ज्या ह्या सर्व ग्रामपंचायतीमधील शिंदे गटाचे समर्थक जे आहेत म्हणून ते त्यांचे विरोधक शेकापक्ष म्हणावं लागेल, त्यांना मात्र कुठेही बोलायला जागा या चित्रलेखा पाटील यांनी स्वतः गाल काढायला सुरुवात केल्यामुळे राहिलेली नाही आहे. त्यांचे आमदार महेंद्र दळवी हे काम करू शकत नाही, ज्यांनी प्रत्यक्षात ते काम करायला पाहिजे होतं, आणि ते शिवताईला चित्रलेखा पाटील नावे ठेवू शकत नाही, कारण की आज ते सत्तेमधले आमदार आहेत, त्यांचे आमदार तरीसुद्धा त्यांना जनहिताची कामं करता येत नाही. एक साधारण सर्वसाधारण स्त्री स्वतःच्या पदरने गाल काढते, त्याच्यामुळे एक सर्वसामान्य नागरिक पण नागरिकांना पण ते सांगू शकत नाही की आम्हाला तुम्ही भविष्यामध्ये संधी द्या. कशासाठी संधी द्यायच्या? पाच वर्ष संधी दिली पण तुम्हाला तुम्हाला जनतेचे प्रश्न सोडवता आले नाही, फक्त अनाफाका मारायच्या एवढंच काम ह्या सध्याच्या विद्यमान आमदारांनी केलेलं आहे. आणि पुरावा मला सांगायची गरज नाही, उद्या मला तुमचे कार्यकर्ते शिवाय शाप देतील, कॉल करून ते देऊ दे, परंतु मी जर कुठं चुकत असेल तर त्या कार्यकर्त्यांनी सांगावं. आज मी स्वतः उमटे धरणाच्या ग्रामपंचायत हद्दीतील पाणी पितो, दोन दोन तीन तीन दिवस मित्रांनो आड करून पाणी येतो, मला त्याचा स्वतःचा त्रास होतोय. आणि जर का आपण एखाद्या आमदाराला निवडून दिलेला आहे आणि त्याला आपण प्रश्न विचारू शकत नाही तर मग पत्रकारिता करायचीच कशाला? तुम्हाला जर राग येत असेल, फक्त एक भोवला जर आपल्याला तुम्ही जर ठेवला असेल त्याची तुम्हाला तुम्ही सांगा की पूजा करायची, ते पत्रकार येणार त्यांनी मला जमणार नाही. मित्रांनो, आज जवळजवळ अठरा मे रोजी काम चालू झाल्यानंतर मी पंचवीस पंचवीस मे रोजी हा व्हिडिओ बनवत आहे, कारण की किती प्रमाणात गाल काढतील की नाही काढतील, गाड काढायला थांबवतील की नाही थांबवतील, उगाच चित्रलेखा पाटील स्टंटबाजी करतील की काय असं मला वाटलं होतं, परंतु तसं काही झालं नाही. त्यांनी त्यांच्या माध्यमातून सी एफ टीच्या माध्यमातून अजूनपर्यंत गाल काढायला ते जी डंपर आणि पोकलन वगैरे तिथे आहेत आणि सी एफ टी I त्यांची जी संस्था आहे त्या सी एस टी आयचे जे कर्मचारी आहेत, प्रोजेक्ट मॅनेजर अक्षय प्रभाकर डिकले आणि नितीन जानकर, हे त्या भर उन्हाळ्यामध्ये तिथे उभे राहून तिथे चांगल्या पद्धतीने गाल काढून कशा पद्धतीने काढता येईल त्यासाठी भर उन्हामध्ये दहा दहा बारा बारा तास उभे राहून काम करत आहे. आणि अशा पद्धतीने सी एफ टी आयच्या माध्यमातून चित्रलेखा पाटील यांच्या संस्थेच्या माध्यमातून अतिशय सुंदर असं काम हे दोघे पण युवक करत आहेत आणि कशा पद्धतीने पक्षाशी एकनिष्ठता राहायला पाहिजे अशा पद्धतीने या दोन युवकांकडून माझ्या मते शिकायला पाहिजे. ते माझ्या नेहमीच सानिध्यात असतात. मी स्वतः त्यांचे फोटो व्हिडिओ बघतो. अक्षय प्रभाकर ढिकले हे स्वतः तिथे चित्रलेखा पाटील यांनी त्यांना कामाला लावलेलं आहे आणि ते तो ज्या वेळेला माझ्या गावचा रहिवासी आहे तो येतो, मी त्याला विचारतो कितपर्यंत गाल काढलेला आहे. मित्रांनो, चेहरा काला पडू नये म्हणून त्यांनी दाढू वाढून ठेवले. एवढ्या प्रमाणामध्ये चाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये सुद्धा एक शेतकरी कामगार पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून त्या उन्हामध्ये जनतेच्या समस्या ज्या आपल्या नेत्या आहेत चित्रलेखा पाटील यांनी आपल्याला जो आदेश दिलेला आहे जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी तिथे अहोरात्र मेहनत घेत आहेत. जो मुलगे जे मुलगे एसीमध्ये बसून आराम के साथ काम करू शकत असतात, परंतु तसं न करता ते आज आपल्या नेत्यांनी सांगितलेली कामं आहेत, जनहिताची कामं आहेत, जनहिताची जी कामं आहेत त्यांच्यासाठी प्रामाणिकपणे तिथं काम करताना दिसत आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीने मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ बनवला. येणाऱ्या कार्यकालामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता ही चित्रलेखा पाटील यांच्या माध्यमातून कौल देईल की नाही देऊ जाणू, महेंद्र दळवी यांच्या बाजूने कौल देईल की न देव कौल देईल की न न जाणो, परंतु ह्या ज्या जनतेच्या समस्या कोण सोडवत आहेत त्या पत्रकार नात्याने जनतेला दाखवणं म्हणून पत्रकाराचं काम आहे. म्हणून मित्रांनो, हा मी तुमचा सगळा राम महाभारताचा एक तुम्हाला किस्सा म्हणून व्हिडिओ सांगितला. अशा मित्रांनो मित्रांनो ही वस्तुस्थिती मी तुमच्यासमोर मांडली. याच्यामध्ये काय खोटा असलं माझा तर तुम्ही जाऊन उमटे धरणामध्ये जाऊन बघू शकता की तिथं नक्की काम चालू आहे की नाही. भरपूर वर्षानंतर एवढ्या प्रमाणामध्ये गाल तरी निदान चित्रलेखा पाटील यांच्या माध्यमातूनच काढला गेलेला आहे. हा एक इतिहास ऐतिहासिक काम म्हणायला काही हरकत नाही, कारण की सत्तेतील असलेली माणसं काही करू शकत नाही. कारण का आमदार महेंद्र दळवी एवढं एवढे वर्ष तेच बोंबलायचे की शेकाप सत्तेमध्ये आहे तरी काय करताना आलं, झेडपीमध्ये एवढ्या वर्ष सत्ता आहे तरी पण काही करताना आली. तुम्ही पण महाराष्ट्रा महाराष्ट्राचे विद्यमान महाराष्ट्र विधानसभेचे विद्यमान आमदार आहात, महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये तुम्ही एवढे वर्ष होतात, तुमच्या हातामध्ये पण सत्ता होती, तुम्हालाही काही करता नाही आलं. हे याचं एक उद्दिष्ट आहे. शेवटी एक महिला आली आणि तिने वैयक्तिकरित्या अशा पद्धतीचं एक काम हाती घेतलं. आज कितीतरी लाखो प्रमाणामध्ये पैसे त्या गाल काढण्यामध्ये खर्च होणार आहेत, परंतु सत्तेतल्या आमदाराला काही ते करता आलं नाही. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ बनवला, याचा फायदा चित्रलेखा पाटील होईल की नाही देव जाणो, परंतु सर्व स्त्रियांचे आणि पाणी पिणाऱ्यांचे आशीर्वाद तरी शंभर टक्के ह्या महिलेला मिळतील, याच्यामध्ये मात्र माझं काही दुमत नाही आहे. इथेच थांबतो. जर का माणूस लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.